ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1983 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. सुषमाताई म्हणतात, व्यवहार करताना मी चटकन कुणावर विश्वास ठेवत नसे. आधी त्या व्यक्तीची पारख करून घ्यायची, मग त्याच्यावर विश्वासानं एखादं काम सोपवायचं. तोपर्यंत मनात थोडा संशय असायचा, ही व्यक्ती विश्वासार्ह आहे ना, जे काम सोपवलं ते नीट करेल ना. यावर स्वामी म्हणतात, तुम्हाला आयुष्यात जे अनुभव आले त्यामुळे तुमचा कुणावर चटकन विश्वास बसत नाही. तुम्ही प्रत्येक गोष्टीत मनात संशय धरता. परमार्थात संशयी स्वभाव उपयोगी नाही. सावधपणा असावा. मनुष्य पारखून घ्यावा हेही बरोबर, पण काही मंडळी तरी अशी असावीत की ज्यांच्यावर आपला विश्वास आहे तर आपल्याला आनंदात राहता येतं. त्यावर सुषमाताई म्हणतात, इथं तुमच्या सान्निध्यात असताना साऱ्या गोष्टी शिस्तीनं काटेकोरपणे केलं पाहिजे असं लक्षात येतं. तुम्ही तसं शिकवता, पण तुम्ही पुन्हा मला अशा लोकात ठेवता की ज्यांच्याजवळ हे नाही. स्वामी म्हणतात, शिस्त वगैरे माझी वैयक्तिक आहे, त्याप्रमाणे इथं करायचं. बाहेर लोक बेशिस्त असतील तर आपण त्यांच्यात थोडं जमवून घ्यायचं. आपण शिस्त मोडायची नाही आणि ती दुसऱ्यावर लादायची नाही. ही साधी शिकवण आहे. पुष्कळ वेळा काय होतं, आपण दुसऱ्याला शिस्त शिकवायला जातो ते त्यांना आवडत नाही. सुषमाताई म्हणतात, शिकवायला जात नाही पण ते वातावरण नको असं वाटतं. स्वामी म्हणतात, मला आवडतं का, पण मी कसा वागतो सगळ्यांशी? सुषमाताई म्हणतात, जेव्हा त्यांच्यात जास्त वेळ, विशेषतः प्रवासात 24 तास राहायची वेळ येते, तेव्हा त्यांच्या आपल्या आचार विचारातील तफावत जाणवते. स्वामी म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज आळंदीत झाले. आता दुसरा कुठला मनुष्य ज्ञानेश्वर होतो का? लोक ज्ञानेश्वरांकडेही जात होते, इकडेही वावरत होते. तसं करावं.
सुषमाताई म्हणतात, थोडक्यात आपली सहनशक्ती वाढवली पाहिजे. स्वामी म्हणतात, पुष्कळ वेळेला आपला अहंकार पण आड येतो. आपण चांगलं वाटलो की दुसरा हीन ठरतो. प्रत्येक व्यक्तीजवळ एखादा तरी गुण असतो, त्या गुणाकडेच लक्ष द्यावं. दोषांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. विवेकानंदांची गोष्ट आहे, ते म्हणत, तू शिस्तीत वागणे एवढंच तुझं काम. विवेकानंदांनी देह ठेवण्यापूर्वी 1-1.5 वर्ष ते अमेरिकेहून आल्यावर त्यांना इथलं बोधचिन्ह दाखवलं, आत्मनो मोक्षाय जगत हिताय. ते बघितल्यावर विवेकानंद म्हणाले, जगत हिताय हे आपलं काम नाही, आत्मनो मोक्षाय हे खरं. जगत हिताय हे काय ते भगवंत बघेल, आपली ती शक्ती नाही. मी बघतो ना, सातत्यानं 10-12 वर्ष प्रवचनं केली तरी ती ऐकणाऱ्यांची प्रकृती बदलणं अवघड. इतकी विचित्र माणसं भरलेली आहेत, त्यांना बदलणं ब्रह्मदेवाला शक्य नाही, तर आपण काय बदलणार? पावसमध्ये स्वामी स्वरूपानंदांची शिस्त किती होती? कपाटात तिसरं पुस्तक म्हणजे तिसरंच असणार. पण आजूबाजूला लोक कसे? वर्षानुवर्ष स्वामींजवळ राहून ती शिस्त ते घेऊ शकले का? पण स्वामीजींनी त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. म्हणजे प्रकृती बदलायला 10-20 वर्षांची प्रवचनं उपयोगी पडत नाहीत. तिथं तुम्ही सांगून ही मंडळी काय चहा सोडणार? गोंगाट करू नका म्हटलं तर ऐकणार? शक्य नाही. तुम्ही मोठ्या व्हा, आपल्याला काय बाकीच्यांना बरोबर घेऊन जायचंय का? आपुला तो गोळा घेई उगवोनी, यापेक्षा जास्त नाही. त्या तऱ्हेनं अशी दृष्टी ठेवू नये. कुणात काय चांगलं असेल ते दाखवावं. सुधारायला जाऊन कोण सुधारणार? गोपाळकृष्णांना, प्रत्यक्ष भगवंताला शिशुपालाची प्रकृती बदलता आली नाही. सुषमाताई म्हणतात, आपले दोषही आम्हाला दिसतात ना. स्वामी म्हणतात, बस, मग तेच दोष सुधारण्याचा आपण प्रयत्न करायचा, बाकी सर्व भगवंतावर सोडायचं. सुषमाताई म्हणतात, दुसऱ्याचे दोष दिसतात हाच आपला दोष म्हणायचा का? स्वामी म्हणतात, हो, दुसऱ्याचे काही दोष दिसता कामा नये आणि दुसऱ्याच्या गुणांची वाखाणणी करावी. परगुण परमाणू पर्वतीकृत्य नित्यम, याच्यात सगळं काही आलं. यात सारी संतांची लक्षणं आली. आपल्याला जर संत व्हायचं असेल तर असं व्हायला पाहिजे.
सुषमाताई म्हणतात, या नवीन वर्षात काय माझ्यात यायला पाहिजे? स्वामी म्हणतात, वैयक्तिक असं नाही, सर्वांसाठी सांगतो. सुषमाताई म्हणतात, नम्रता यायला हवी, प्रेम निर्माण व्हायला पाहिजे, ते अजून होत नाही. स्वामी म्हणतात, ते तुमच्या रक्तात नाही, सेवा आहे. सुषमाताई म्हणतात, करुणा आहे पण प्रेम नाही. स्वामी म्हणतात, नम्रता आणि त्याग या दोन्ही गोष्टी असतील तर साधकाची प्रगती लवकर होते. आपल्यासाठी जे आपण करतो त्याला त्याग म्हणत नाहीत, दुसऱ्यासाठी जे करतो त्याला त्याग म्हणतात. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.